वर्षाचा पहिला सण मकर संक्रांत आणि या मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते ती म्हणजे भोगी. तुम्हाला तर माहीतच असेल, पारंपरिक आणि खूप जास्त जुन्या काळापासून भोगीच्या दिवशी मिक्स भाजी आणि बाजरीला तीळ लावून भाकरी केली जाते. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये बाजारामध्ये खूप जास्त मस्त ताजे ताजे तृणधान्य, पालेभाज्या आणि वेगवेगळ्या ताज्या ताज्या भाज्या आलेल्या असतात, म्हणून ही भोगीची भाजी करण्याची पद्धत अगदी जुन्या काळापासून आहे. तर आज मी तुमच्यासाठी खूप साध्या सोप्या पद्धतीत भोगीची मिक्स भाजी आणि मस्त तीळ लावून भाकरी माझ्या आजीच्या पद्धतीने कशी बनवायची त्याची रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भोगीची मिक्स भाजी बनवण्यासाठी वाटीच्या प्रमाणाने मी तुम्हाला सांगितलेलं आहे, म्हणजे पहिल्यांदा बनवत असाल तर तुम्हाला अगदी सोयीस्कर होईल. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण अर्धी वाटी तुरीच्या ओल्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी इथे आपण हरभरा तो सुद्धा ओला सोलून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपण ताजा फ्रेश मटार अर्धी वाटी सोलून घेतलेला आहे, ओला पावटा अर्धी वाटी सोलून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपण एक मूठभर किंवा पाव वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. इथे आपण अर्धी वाटी ओला घेवडा किंवा ज्याला श्रावणी घेवडा म्हणतात तो घेतलेला आहे. तुम्ही वाल पापडी जरी घेतली तरी सुद्धा चालू शकते. त्याचबरोबर इथे आपण अर्धी वाटी किंवा एक छोटंसं आपण इथे गाजर असं हे बारीक चिरून घेतलेलं आहे. 2 मध्यम आकाराची वांगी अशी ही मोठी मोठी चिरून पाण्यामध्ये घातलेली आहे, म्हणजे ती काळी पडू नये आणि देठ सुद्धा भाजीचं घ्यायचंय, भाजीबरोबर देठाला सुद्धा खूप छान स्वाद असतो. एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा सालांसकट थोड्याशा मोठ्या मोठ्या फोडींमध्ये घेतलेला आहे. सालं घ्यायचं नसेल तर तुम्ही काढून सुद्धा ठेवू शकता. एक मूठभर आपण इथे ऊस सालं काढून घेतलेला आहे आणि छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपण एक मूठभर बोरं घेतलेली आहेत. ही ऊस आणि बोरं घेणं टोटली ऑप्शनल आहे. तर हे झालं माझ्या आजीच्या पद्धतीने किंवा पारंपरिक पद्धतीने या सगळ्या भाज्या घेण्याची पद्धत. तुमच्याकडे यापैकी एखाद दोन जरी भाज्या असतील तरी सुद्धा तुम्ही ही भाजी अगदी सारख्याच पद्धतीने तयार करू शकता. तर अशा या सगळ्या मिक्स भाज्या आपण भोगीची भाजी बनवण्यासाठी घेतलेल्या आहे. भाजी अगदी चविष्ट छान होण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटण करणार आहोत. त्यासाठी 10-12 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच आलं घेतलंय, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 चमचे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे आपण 2 चमचे पांढरे तीळ घेतलेत. पांढरे तीळ नसेल तर तुम्ही इथे काळे तीळ सुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे. दोन्ही जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा आपण इथे धने घेतलेले आहेत आणि अगदी अर्धा चमचा आपण इथे जिरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि पाणी न घालता आपण याचं जाडसर वाटण करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर गरजच वाटली तर थोडंसं पाणी घालून तुम्ही हे वाटण करू शकता. तुम्ही इथे बघू शकता अगदीच बारीक न करता थोडंसं ओबडधोबड रफली आपण हे वाटण करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तर माझ्या आजीच्या पद्धतीने तुम्ही पाट्या वरवंट्यावर सुद्धा हे वाटण करू शकता, आणखीन छान लागेल. दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये फक्त अर्धी पळी आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की घेतलेल्या सगळ्या भाज्या आपण या तेलावर घालणार आहोत.
इथे आपण कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. तुमच्याकडे ओल्या शेंगा असतील ते सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर शेंगा तुम्ही थोड्या भिजवून सुद्धा वापरू शकता. जर वेळच नसेल आयत्या वेळेस तुम्ही कच्चे शेंगदाणे जरी वापरले तरी सुद्धा चालू शकेल. भाज्या संपूर्ण घातलेल्या आहे. पाव चमचा यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तर अगदी सगळ्या भाज्या आपण यामध्ये घातलेल्या आहेत बरं का. मोठ्या आचेवर अगदी तळापासून ढवळत एक 3 ते 4 मिनिटं मस्त खरपूस मस्त थोड्याशा लालसर रंगावर भाज्या आपण छान भाजून घेतलेल्या आहे. अशा भाज्या थोड्याशा खरपूस भाजून घेतल्या की भाजीचा कच्चापणा कमी होतो आणि भाजी तयार झाल्यानंतर चवीला एक नंबर लागते. तुम्ही कधी करत नसाल तर एकदा नक्की करून पहा. भाजी छान परतून घेतली की आपण एका सेपरेट ताटावर काढून घेतलेला आहे आणि थोडीशी पसरून आपण ही थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. या पद्धतीने भाजी एकदा नक्की करून पहा आणि गॅरंटीने सांगते तुम्हाला खूप जास्त आवडेल. पुन्हा येऊ कढईकडे. कढईमध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. तेल हलकंसं गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलल्याशिवाय अजिबात जिरं घालायचं नाही. तर मोहरी छान फुलली की पाव चमचा जिरं घातलेलं आहे. 5-6 कढीपत्त्याची पानं घातलीत आणि एक मध्यम आकाराचा कांदा छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये आपण चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला खूप जास्त परतायचा नाही, कारण खूप जास्त कांदा जर परतला की भाजीला थोडीशी कडवट चव येते. तर हलकासा गुलाबी झाला साधारणतः 1 मिनिटभरासाठी. तर यावर तयार वाटण संपूर्ण आपण घालणार आहोत. तर मिक्सरला लागलेलं अगदी हाताने सगळं पुसून आपण हे वाटण घातलेलं आहे. आता हे वाटण सगळी जिन्नस कच्चीच घेतल्यामुळे तेलावर किंवा कांद्यावर साधारणतः मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनिटं मस्त आपण लालसर परतून घेणार आहोत. जास्त कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणीसुद्धा तुम्ही यामध्ये वाढवू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता छान सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला इथे आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो घातलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत. तुम्हाला जर टोमॅटो आवडत नसेल तर तुम्ही न घालता अशीच भाजी करू शकता. टोमॅटो थोडासा वर खाली करून घेतलेला आहे. पुन्हा सांगते, वाटण परतत असताना जर कोरडं वाटलं तर थोडंसं तेल किंवा पाणी तुम्ही घालू शकता. वाटण छान परतलं की यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा तिखट घातलंय आणि अगदी पाव चमचा आपण इथे गरम मसाला पावडर घालून पुन्हा तेल सुटेपर्यंत 2 मिनिटं छान आपण याला परतून घेतलेलं आहे. जर कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून तुम्ही हे परतवून घ्यायचं आहे. असं छान वर खाली केलं की झाकण लावायचं आहे आणि मिनिटभरासाठी आपण हे झाकून ठेवणार आहोत. असं झाकून थोडंसं आपण परतून घेतलं की काय होतं तुम्ही इथे बघू शकता छान याला तेल सुटतं, यातला सगळा कच्चेपणा कमी होतो. म्हणजे खूप जास्त मस्त खमंग तुमचं हे वाटण छान परतून झाल्यानंतर सुरुवातीला परतलेल्या सगळ्या मिक्स भाज्या आपण यावर घालणार आहोत. आता तुम्हाला तर माहीतच आहे, सुरुवातीला आपण भाज्या परतत असताना यामध्ये मीठ घातलेलं होतं, तर त्यानुसार तुम्हाला थोडंसं मीठ कमीच घालायचं आहे. तर इथे आपण फक्त पाव चमचा मीठ घातलेला आहे. आता पुन्हा या सगळ्या मसाल्यांमध्ये साधारणतः 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवर भाजी आपण पुन्हा छान परतून घेणार आहोत. मसाल्यांमध्ये अशी भाजी थोडीशी परतून घेतल्यामुळे अगदी आतपर्यंत मसाले चांगले मुरले जातात, भाजीला रंग छान येतो आणि चवीला ही भाजी अगदी छान लागते.
तर अशी पण 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवर भाजी छान परतून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त भाजीला मसाले चांगले कोट झालेले आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलेलं होतं ना, त्यातच आपण साधारणतः एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घातलं तरीसुद्धा चालू शकेल, साधं पाणी घातलं तरीसुद्धा चालू शकेल. इथे आपण साधंच पाणी वापरलेलं आहे. आता मोठ्या आचेवर भाजीला छान उकळी आणणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता मस्त रंगसुद्धा आलेला आहे आणि अगदी झक्कास भाजी अजून शिजलीसुद्धा नाही तरी याचा रंग खूप छान आलेला आहे. थोडंसं वर खाली करून घेणार आहोत. भाजीला मोठ्या आचेवर छान खदखदून उकळी आणणार आहोत. अशी भाजीला छान उकळी आली की भाजीला आपण झाकण लावून शिजत ठेवणार आहोत. आता ही भाजी कढईमध्ये करतो आहोत, ज्याने भाजीला चव अगदी छान येते. तुम्हाला जर घाईची वेळ असेल तर कुकरला 2 शिट्यांमध्ये ही भाजी तयार होते. तर आपण कढईमध्ये झाकण लावून भाजी शिजत मध्यम आचेवर सोडून देणार आहोत. भाजी शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो, कारण ताज्या तृणधान्य शिजायला थोडासा जास्त वेळ लागतो. साधारणतः एक 10-12 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता भाजीला वर तरी किती सुंदर आलेली आहे, रंगही अगदी मस्त आलेला आहे आणि सगळ्या घरात मस्त सुगंध पसरलेला आहे. भाजी संपूर्ण तयार झाल्यानंतर यात जे तृणधान्य किंवा दाणे आहेत ते थोडंसं दाबून बघायचं आहे. अगदी सॉफ्ट लागलं पाहिजे किंवा तुम्हाला कच्चं वाटत असेल तर पुन्हा तुम्हाला झाकण लावून ही भाजी शिजत ठेवायची आहे. तर ही भाजी आपली अगदी सॉफ्ट मस्त शिजलेली आहे, अजिबात आपल्याला आणखीन शिजवण्याची गरज लागत नाही. भाजी संपूर्ण तयार झाल्यानंतर थोडंसं तीळ भुरभुरण्याची पद्धत आहे. भाजी चव घेऊन बघा, तुम्हाला मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर मीठ तुम्हाला घालायचं आहे. तर अगदी पारंपरिक पद्धतीत बाजरीच्या पिठाला तीळ लावून भाकरीसुद्धा खरपूस पद्धतीने बनवली जाते. काही ठिकाणी हीच भाकरी मस्त कडक खाल्ली जाते किंवा काही ठिकाणी सॉफ्ट बनवली जाते. तुम्हाला इथे मी दोन्ही प्रकार दाखवणार आहे. त्यासाठी इथे आपण परातीमध्ये कपभर बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. भाकरीच्या पिठामध्ये थोडंसं मीठ घातलं की भाकरीला चव अगदी छान येते. नॉर्मली हलकंसं कोमट पाणी घालून पिठाचा गोळा थोडासा मऊसूत आपण छान मळून घेतलेला आहे आणि हाताच्या या भागाने आपण हे पीठ असं हे छान चोळून चोळून साधारणतः 2 मिनिटं छान मऊसूत करून घेतलेलं आहे. विशेष म्हणजे भाकरीचं पीठ जितकं तुम्ही छान मळाल तितकी भाकरी तुमची मऊसूत आणि छान तयार होते. तर इतक्या पिठाचे 2 आपली भाकरी तयार होतात. तुम्हाला छोट्या छोट्या करायच्या असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर 2 गोळे आपण करून घेतलेला आहे. एक गोळा घ्यायचा आहे, हातावर असा हा छान थापून थापून घ्यायचा आहे. तुम्हाला माहिती आहे का, पारंपरिक पद्धतीत हातावर भाकरी थापण्याची पद्धत असते. माझी आजीसुद्धा हातावरच भाकरी थापायची, पण मला तसं काही जमत नाही म्हणून थोडंसं मी हातावर पारी करून घेतली आहे. गरजेनुसार थोडंसं बाजरीचं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. हातानेच आपल्याला अशी ही छान छोटीशी भाकरी सुरुवातीला थापून घ्यायची आहे. नंतर याला आपण तीळ लावून घेणार आहोत. तुम्हाला नसेल लावायची तर तुम्ही अशीच भाकरीसुद्धा थापून भाजून खाऊ शकता, पण पारंपरिक भोगीची भाकरी अशी तीळ लावून तयार केली जाते. छोटीशी भाकरी असताना तीळ असं छान लावून घेतलं की चांगली त्याला चिटकून बसते, अजिबात ती वेगळी होत नाही. म्हणून छोटी भाकरी सुरुवातीला झाली की त्याला तीळ लावायचं आहे आणि पुन्हा आपल्याला जमेल तितकी पातळ भाकरी छान थापून घ्यायची आहे.
तुम्ही इथे बघू शकता अशी ही छान पातळसर आपण भाकरी थापून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर बाजरीची भाकरी खाण्याची पद्धत नसेल तर वेगळी कोणतीही भाकरी अगदी सारख्याच पद्धतीने तीळ लावून तुम्हाला थापून घ्यायची आहे. भाकरी भाजण्यासाठी तवा गरम करून घेतलेला आहे. तवा खूप जास्त गरम नसावा आणि जी तिळाची बाजू ती खालच्या बाजूला आणि पिठाची बाजू वरच्या दिशेला घातलेली आहे आणि वरून थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे भाकरी तुमची अजिबात वातूळ होत नाही. मोठ्या सेवर थोडीशी बाजू एक सुकेपर्यंत आपण भाजून घेतली आहे. बाजू उलथून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता तीळ अगदी छान याला चिटकून बसलेले आहे. भाकरी भाजताना शक्यतो गॅसची फ्लेम तुमची मोठीच असावी आणि मोठ्याच आचेवर दोन्ही बाजूने साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं मस्त खरपूस भाकरी तुम्हाला भाजून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता भाकरी मस्त फुललेली आहे आणि अशी छान फुलली की उलथानाने थोडासा दाब देत सगळीकडून मस्त भाजून घ्यायची आहे. अगदी खमंग खुसखुशीत छान मस्त भाकरी तुमची तयार झालेली आहे. काही जणांना मऊ भाकरी आवडते तर काही जणांना कडक भाकरी आवडते. तुम्हाला जर मऊ भाकरी हवी असेल तर बस इतक्याच रंगावर तुम्हाला भाकरी काढून टाकायची. थोडी कडक आवडत असेल तर थोडा वेळ गॅसवरच मध्यम आचेवर ठेवून द्यायची, म्हणजे ती मस्त खरपूस कुरकुरीत होते. तर अशी ही भाकरीसुद्धा आपली 2 तयार झालेली आहे. भाजी थोडीशी कोमट झाली, तुम्ही याचा रंग बघू शकता मस्त आलेला आहे. आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली, मगाशी आपण कच्ची जी भाजी होती ती 600 ते 650 ग्राम घेतलेली होती आणि इतकी भाजी एक 5-6 जणांना अगदी व्यवस्थित पुरते. तुम्हाला जास्त रस्सा आवडत असेल तर पाणी थोडंसं जास्त घालायचं आहे. तुम्हाला जर डब्याला न्यायची असेल, सुकी करायची असेल तर पाणी थोडंसं कमी करायचं आहे, पण पाणी नक्की घालायचं आहे कारण पाण्यामध्येच ही भाजी शिजवण्याची पद्धत असते आणि ती सॉफ्टसुद्धा शिजते. तुम्ही इथे बघू शकता की ती मस्त रंग आलेला आहे. भाकरी, चपाती, भाताबरोबर सुद्धा तुम्हाला ही भाजी खाता येईल. वेगळी कोणतीही वरण आमटी किंवा भाजी बनवण्याची गरज लागत नाही. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि या भोगीच्या दिवशी अशी ही मिक्स bhogichi bhaji आणि तीळ लावून बाजरीची भाकरी नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा कमेंट करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.